तर बघा मित्रांनो, हा ब्लॉग जे आता पुढला कंटिन्यू होणार आहे ती म्हणजे शाळा चालू व्हायच्या अगोदर एक, शाळा चालू झाल्यानंतर एक हप्त्याचा व्हिडिओ आहे बनवलेला, कारण मी व्हिडिओ टाकलेला होता. तर ती व्हिडिओ काय प्रोसेसमध्ये होता, त्यामुळे व्हिडिओ काय 3 दिवस गेला नाही, तर जाईच नाही गेला, अडकून बसल्यामुळे मी त्यावेळी ते व्हिडिओ जी मी डिलीट केलेला आहे. त्यामुळं आता व्हिडिओ हा सोडणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू बघा. आणि ते शाळेचा ब्लॉग बनवलेला होता, कारण लेकरांना वगैरे सामान आणलेलं, पण ती गेला नसल्यामुळे मी डिलीट केलेला आहे. तर तुम्ही म्हणता आत्ता व्हिडिओ हा कसा टाकला, त्यामुळे तुम्हाला अगोदरच सांगायला हा ब्लॉग मी आत्ता घेतलेला आहे. चला पुढला व्हिडिओ कंटिन्यू बघा. नमस्कार मित्रांनो, ashvinikaralevlogsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा आता शाळेची शाळा चालू होऊन 8 दिवस झालेले, पण मी काय सामान आणले, ते सॅक आणले होते दोघाला दोन, आणि त्यांना एक आणली होती गाडीवर न्यायला. तर ही बघा, ही साक्षीची सॅक आहे. हे बघा दप्तर भरून ठेवले. 2 दिवस झालं सामान नव्हतं आणलं, आज आणले सामान. इधर पिली ऐको हे बघा, ही समर्थाची सॅक आहे. हे पाण्याचे बॉटल दोघाला दोन आणले.
रजिस्टर येतात.
हे बघा रजिस्टर, हे समर्थाला आणलेले आहेत, 9वीला गेला आहे ते. तर हे एक डझन आणलेत आणि 200 पेजीच्या एक डझन आणले साक्षीला, दोघाला एक एक डझन आणलेले आहे. ही कंपास पहिलाच आहे, पण हे सामान आणले मी पेन वगैरे. खुलंभर स्वप्न राहिले ते आता उद्या शाळेत गेल्यावर घेते. आणि समर्थला पुस्तकं आणलेत समर्थला, कारण 9वीची पुस्तकं एकत्रच घ्यावं लागतात. तर जुनी सगळी घेतली नाही तर निमी जुनी आणि म्हणजे 8 विषय आहेत. आणखीन एक पुस्तक कुठे आहे?
8 विषय आहेत.
अजून एक
अजून कसं ठेवलं असेल त्याने. नाही ठेवलं असेल त्याने तिकडे. ती लागत नसते जास्त करून, ती तर काढून ठेवते.
2 3 4 5 6 3 6 आणि 7च आहे. अजून एक कुठे आहे? तर बघा 8 विषय आणलेले तर 8 विषय म्हणजे 4 जुने आणले, 4 नवे आणलेत, कारण जुने होते पण लई खराब झाले त्यामुळे आणले नाहीत ती.
एक कुठे उडला खात ती दिली मग.
साक्षीला पण तेवढंच आणले. साक्षीला पुस्तक आहे, समर्थाचे पण पुस्तक आहे. तर हे बघा हे आम्ही आणले पायपुसणे 20 रुपयाचे. कारण पायपुसणे नव्हते, 3 आणलेत मी. तर एक तिचा मोबाईल खाली ठेवले, दुसरं कुठे गेलं इकडे? हे एक आणलंय बघा, हे आहे 25 रुपयाचं, 20 रुपयाचं, 2-3 आणलेत. आणि आमच्या बारक्या बाळाचा बड्डे आहे
परीबाईचा
बुधवारी. तर हे बघा ही फ्रॉक आणले तिला.
परी फ्रॉक आहे हा.
ओली कशी झाली की इथं?
इथे जर पाणी सांडलं
हे बघा कशी वाटते फ्रॉक.
त्याला काय करा आता, त्या रूममध्ये जीवन वर टाका हडकायला. ओली पण वाशी दोघ मागून बंद पण भिजले तर हो. तिकडे नाही उचल तू जीवनावर टाकून ठेव. आणि बघा चमचे पण नव्हते, चमचे पण आणून भरपूर दिवस झाले. चमचे आणले मी 60 रुपयाचे, एक डझन, एक डझन आहे 60 रुपयाचे. आणि हे ब्लाऊज आणले बघा रेडीमेड, कसे वाटतील बघा.
फुल भारी.
तीन आणलेत, आणखीन आणायचे अजून पैसे नव्हते. हा ब्लाऊज आहे 300 रुपयाचा आहे हा ब्लाऊज. हे बघा, हा 250 रुपयाचा, 280 रुपयाचा, म्हणजे 300 रुपयाला हे पण. आणि हे एक आणलं आहे साडीवरचा.
होईल मॅचिंग मला वाटतंय असं.
हाही बघा कसं वाटतं. हे जर व्यवस्थित बसलं तर परत आणखीन आणणार आहे मी, पण आधी तीन आणलेत. आणि समर्थन आणलाय ड्रेस, कारण शाळा चालू झाली, कपडे पण नाही त्यांना. एक एक गणेश आहेत पण साधे ड्रेस नव्हते, तरी अँड्रॉइड आणि बने राहिले त्याला आणायचे आता, त्यांचे रविवारी येईन. हा बघा शर्ट, हा शर्ट त्याला आणलाय. आणि ही जीन्स पॅन्ट. एवढे साडे 4000 रुपये गेले आज. आमच्या साक्षीला आणले 3 टॉप, त्याच्यावर लेगीज राहिले आणायच्या. हा बघा, हा 300 रुपयाचा टॉप आहे. हे बघा कसा वाटते, दोघीला पण बसते. हा एक आणलाय, हा पण काळाच कलर आवडलाय.
मला ते कलर खूप ते एक छान होता बघ, ते दुसरा तुला टी शर्ट घेऊन जाईल तू नकोच म्हणली.
हे बघा
300 रुपयाचं.
हा पण काळाच कलर आहे. आणि हे एक आणलाय.
मला जास्त हे छान वाटलं, छान दिसलं. पहिल्यापासून येते.
ठेवून दे. करते. आम्ही इकडे बाहेर उठून, कारण शाळा चालू होऊन 8 दिवस झालेले आहेत, पण समर्थ आणि साक्षी शाळेत गेले नाहीत, कारण त्यांचं आणलं नव्हतं मी सामान. सॅक आणले होते पण दुसरं राहिलं सामान आणायचं. जसा दादा आला वाटतं. आणि त्या दिवशी आणायला गेली पण पाऊस चालू झाल्यामुळे वापस आलो मी सॅकच घेऊन. तर आज जाऊन आणलेलं मी सामान आणि आता उद्यापासून जातील शाळेत. चला पूर्ण व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका. आवडलं तर लाईक करा, चॅनल लोक नवीन आलं सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण 2-3 दिवस झालं ब्लॉग पण नाही काढलेला. तर सर्वजण सपोर्ट करा. चला तर सर्वांना बाय बाय.